इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपी आणि त्यांना आर्थिक मदत करणारा बिल्डर्स क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 25 सप्टेंबर 2025 इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी गयासुद्दीन उर्फ गॅस आणि हासिम वारसी यांचा शोध घेत असताना क्राईम ब्रँच युनिट 2चे पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर आणि चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या माहितीने संशय किस्मत अली आजम अली अन्सारी हा गुन्ह्यातील फरार आरोपीला पळून जाण्यासाठी तसेच त्याचे अस्तित्व लपवून ठेवण्यासाठी आर्थिक मदत आणि सहारा देत असलेला आरोपी किस्मत अली आजम अली अन्सारी यास राणा प्रताप चौक, सिडको येथून क्राईम ब्रँच युनिट 2ने ताब्यात घेतले. त्यास पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे तसेच पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.